यानंतर बातमी सोन्याच्या किमतींसंदर्भातली आहे. सोनं हे तोळ्यामागे 3000 रुपयांनी घसरलेलं आहे, तर चांदी ही किलोमागे 12,000 रुपयांनी घसरलेली आहे. अमेरिकेतील घडामोडींचा हा परिणाम असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सोन्यानं उच्चांकी पातळी गाठली होती. सोन्याचे दर हे 92 ते 94 हजारांच्या वर गेले होते. मात्र आता सोन्याचे दर 3 हजारांनी घसरलेले आहेत, तर चांदीच्या किमतीवर सुद्धा अमेरिकेच्या टॅरिफ धोरणांचा परिणाम झालेला आहे आणि यामुळेच सोन्या चांदीचे भाव हे घसरलेले आहेत अशी माहिती आहे. आपण पाहतोय सोनं हे तोळ्यामागे 3 हजारांनी घसरलेलं आहे आणि चांदीमध्ये सुद्धा, चांदीच्या किमतीत सुद्धा मोठी घसरण झालेली आहे. चांदी ही किलोमागे 12 हजारांनी घसरलेली आहे.